उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करीन, पण मी उमेदवार आहे ajit pawar. उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे, ही माझी तुम्हाला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. तसं जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असंच सांगितलं जातं, ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे. तुम्हाला ह्या कामाचं सातत्य टिकवायचं असेल आणि बारामतीचा नमस्कार तर एक एक होय हा, तर त्याच्यामध्ये मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, ह्याला म्हणतात बारामती. तर मला एवढंच सांगायचं आहे की या कामाचं स्पीड असंच राहण्याच्या करता तुम्हाला उद्याच्या काळामध्ये मी जी विनंती करतोय ती विनंतीला आपण सहकार्य करावं अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे.